आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी शाहू आघाडी कटिबद्ध, मनीषा डांगे. कुरुंदवाड शहराचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास साधायचा असल्यास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या राजर्षी शाहू विकास आघाडीला जनता पुन्हा एकदा बहुमताने साथ द्यावी, असे आवाहन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा डांगे यांनी केले. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित संवाद अभियानात त्या मतदारांशी बोलत होत्या. मनीषा डांगे म्हणाल्या, कुरुंदवाड शहरातील रखडलेली पेयजल योजना ही नागरिकांची अत्यंत महत्त्वाची प्राथमिक गरज आहे. आमदार यड्रावकर यांच्या पुढाकाराने अर्बन डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर फंडातून येत्या वर्षभरात मार्गी लावून शहराला शाश्वत पाणीपुरवठा उपलब्ध करून देण्याचे आम्ही ठाम आश्वासन देतो. त्यांनी सांगितले की शहरातील शिवतीर्थ सुशोभीकरण, अतिक्रमण निर्मूलनाचा प्रलंबित प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे सुशोभीकरण, विविध समाजासाठी हॉल उभारणी, रस्ते, गटारी, प्रकाश योजना यासह कोट्यावधी रुपयांची कामे आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून पूर्णत्वास गेली आहेत. आघाडीच्या कुरुंदवाड शहरातील विविध प्रभागांमध्ये मनीषा डांगे आणि राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांनी काढलेल्या प्रचार फेरीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्थानिक कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहाने प्रचारात सहभागी झाले. आघाडीच्या विकासाचा ध्यास, जनतेचा विश्वास या घोषणेला मतदारांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे चित्र पाहायला मिळाले. कुरुंदवाड शहराच्या प्रलंबित प्रश्नांना प्राधान्य देत सर्वांगीण विकासाची दिशा देण्याचे आश्वासन देत काढलेल्या प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. रामचंद्र डांगे, रामचंद्र मोहिते, रामदास मधाळे, बाळासाहेब गायकवाड, जवाहर पाटील, संजय चंदूरकर, दीपक कांबळे, बाबासो सावगावे, भीमराव यादव, रणजित डांगे, आपासो मोहिते, महावीर बलवान, सागर सावगावे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.